ठीक आहे सर, रोलिंग.
हा, रोल रोल झालं झालं.
पाटील, आज दसरा मेळावा, तुम्ही थोड्या वेळाने निघताय, काय सांगाल?
विजयादशमीच्या सगळ्या महाराष्ट्र आणि भारत देशातल्या सगळ्या बांधवांना खूप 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 शुभेच्छा देतो.
वाडा
आणि मी आज जाणार आहे गडावरती पारंपरिक पद्धतीनं नतमस्तक करायसाठी,
बॅनर्स हा सेटिंग बनवा देवी.
पारंपरिक दर्शन घ्यायला गजानन महाराजांच्या चरणी, गुरुवर्य महंत शिवाजी बाबांच्या चरणी दर्शन घेणारे फक्त सगळ्या भक्तांना मंदिरातच भेटणार आहे. मला आता बोलता येईन, उभं राहता सांगता येत नाही, त्याच्यामुळे मंदिरातूनच जी पारंपरिक पूजन आहे तेवढं पूजन फक्त करणार वापस येणार.
तुम्ही दसरा मेळाव्याला संबोधित करणार नाही तिथल्या लोकांना?
सांगता येत नाही, आताच उभं राहता येत नाही, त्याच्यामुळे सांगता येत नाही. तिथे गेला परंतु नाही काय निर्णय घ्यायचे शेतकऱ्यांविषयीचे निर्णय, शेतकऱ्या खूप अडचणीत त्यांच्या न्यायासाठी जे निर्णय घ्यायचे ते मंदिरात बसूनच चर्चा करूनच तिथूनच पुढचे शेतकऱ्यांसाठी लढा जाहीर करणार.
तुमची तब्येत कमालीची घसरली आहे, डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही जाऊ नका म्हणून, तरी तुम्ही जाण्यावर हे करा, आग्रह धरलाय.
दर्शन घेऊन येतो, दर्शन घेऊन येतो, पारंपरिक पूजा, बाकीचं काय उभं राहता येईल म्हणून नाही सांगता येत, बोलता येईल काय ते पण नाही सांगता येत आताच. पण चर्चा गडाच्या मंदिरात बसून चर्चा लोकांबरोबर करणार आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी पुढचे लढा त्यांना न्यायासाठी मात्र गडावरून घोषणा करणार.
मराठा
खूप मोठा लढा शेतकऱ्यासाठी उभा करायची घोषणा करणार.
मराठा आरक्षणावर तुम्ही बोलणार नाहीत का?
तुमचं तिकडे जे स्टेज टाकलंय, सगळी व्यवस्था करण्यात आली आहे आणि हजारो लोक सुद्धा जमले तिथे.
पण आता शरीरावर अवलंबून वेळेप्रसंगी बघू, शक्य नाही वेळेप्रसंगी पण शक्य. पण शेतकऱ्याच्या न्यायासाठी मात्र मोठी घोषणा घडवून करणार आहेत राज्यातल्या मराठा शेतकऱ्यासाठी.
असं असं
झालं काय त्रास व्हायला त्रास व्हायला
तुम्ही असं म्हटले होते की नव्या जी आर नुसार जर सर्टिफिकेट निघाले नाही तर दसरा मेळाव्यात मी त्याचा पुढची दिशा ठरवेल. आज तुम्ही शेतकऱ्यावर बोलणार आहेत की मराठा मराठा समाजाच्या प्रश्नावर बोलणार आहेत?
गड गडावरून समाज असं बोलत नाही, पण जे आरचं मराठ्यांच्या आरक्षणाचं होणार ते काय राहणार. जे आर निघाला म्हणजे सत्तर वर्षातला मराठ्याचा पहिला जे आर मराठी मराठ्यातल्या आरक्षणाचा झाला, त्यात काही मला शंका नाही. घोषणा केली काय न केली काय. युके साहेबांनी पण पाठीमागच्या दोन चार दिवसात सांगितलं, ज्याप्रमाणे मराठी आरक्षणात जाती आणखीन गाव लेवलची समित्या राहिल्यात, लय गोष्टी राहिल्यात, थोडा वेळ द्या. त्याच्यामुळं काही शंका घ्यायची कारण नाही. आणि आम्ही लढायला खंबीर आहेत. मराठवाड्यातले मराठी पश्चिम महाराष्ट्राला आरक्षण पण जाणार.
पण आज तुम्ही जो शेतकऱ्यांचा लढा म्हणताय, स्वरूप काय असणार आहे? म्हणजे आता लगेच काही तुम्ही उपोषण वगैरे करून जी नुकसान भरपाई त्याच्या स्वरूपाची मागणी करणार करणार आहेत का काही मोठा दीर्घकालीन लढा असणार?
आत्तापर्यंत शेतकऱ्यासाठी अशा घोषणा झाल्या नसतील आणि असा लढाई झाला नसेल आणि असा न्याय पण मिळाला नसेल. तिन्ही विषय असा लढा उभा राहिला नसेल, असं कोणी घोषणा पण केली नसेल आणि मरा शेतकऱ्याला असा न्याय पण कोणी दिला नसेल. एवढ्या मोठ्या घोषणा होणार.
ठीक आहे, धन्यवाद पाटील sir, thank you.